घरातील लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत आवडीने खातील आणि वयोवृद्धांनासुद्धा अगदी चावतील अशा मौसूद बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्याची रेसिपी आज आपण बघणार आहे. या पद्धतीनं तुम्ही केल्यात ना तर अगदी सगळेजण आवडीनं खातील अशाच या बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या होतात. अगदी छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्ससोबत आजची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची ही रेसिपी माझ्या पद्धतीने अगदी परफेक्ट होईल. आत्ता समोर तुम्हाला दिसतच आहे की छोटासाच हा बटाटा आणि साबुदाण्याचा पापड किंवा पापडी म्हणू शकता आहे आणि किती छान यातला साबुदाणा जो तुम्हाला दिसतोय तो किती छान फुलतोय हे तुम्ही बघतच आहात. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितलात ना तर तुमच्यासुद्धा बटाटा आणि साबुदाण्याच्या या पापड्या ज्या आहेत त्या याच पद्धतीनं मस्त मऊ खुसखुशीत आणि खाण्यासाठी चविष्ट अशा होतील. समोर तुम्हाला दिसतच आहे की पापड्या किती पांढऱ्या शुभ्र आणि खुसखुशीत अशा दिसायला सुद्धा होत आहेत. त्याचबरोबर या पद्धतीने केलेल्या पापड्यांना तेलसुद्धा जास्त तळल्यानंतर राहत नाही. आणि आत्ता बघा जवळ घेऊन मी तुम्हाला दाखवतीये की किती सुंदर असा हा साबुदाणा किसलेला बटाटा मस्त रीतीने फुललेला आहे आणि जो केलेला पापड आहे तो किती पातळ काचेसारखा आहे आणि तळल्यानंतर तोच पापड फुलून किती सुंदर दिसतोय. तर चला मस्त अशा आपल्या आज या उपवासाच्या बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज बनवणार आहे आपण मस्त अशा उपवासाच्या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या. एकदम परफेक्ट असं प्रमाणामध्ये ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि खूप मस्त होते. तुम्ही पण या पद्धतीनं करा, तुम्हाला आवडेल नक्कीच. आणि व्हिडिओमध्ये ज्या छोट्या मोठ्या टिप्स सांगेल तेही बघा आणि खूप मस्त फुलतात या पद्धतीचे या पद्धतीने केलेले हे बटाटा आणि साबुदाण्याचे उपवासाचे पापड. साबुदाणा कसा भिजत घालायचा किंवा कुठल्या गोष्टी कुठल्या स्टेजला ॲड करायचे हे सगळं सविस्तर सांगणार आहे, त्यामुळं आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा जाता जाता आणि एक कमेंटसुद्धा करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात महत्त्वाची टीप हीच राहील की या पापड्या बनवत असताना जो साबुदाणा तुम्ही वापरणार आहात ना तो हा सिद्धी गोल्डचा पॅकिंगमधला घ्या किंवा तुमच्या इथं जो पण चांगला क्वा क्वालिटीचा हा साबुदाणा भेटतोय ना तो तुम्ही घ्या. तर इथं मी अडीचशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. अडीचशे ग्रॅम साबुदाण्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यामुळं आपल्या पापड्या ज्या आहेत ते साबुदाण्यातला सगळा जो स्टार्च किंवा जो पांढरापणा आहे, काळपटपणा आहे तो निघून जातो आणि आपल्या ज्या पापड्या आहेत उपवासाच्या त्यानंतर पांढऱ्या शुभ्र होतात. तर हा साबुदाणा तीन ते चार वेळा धुवून घेतल्यानंतर पू पूर्ण भरेल इतकं पाणी भरून हा बारा तासासाठी मी भिजत घालून ठेवलेला आहे.
सकाळी नऊ वाजता साबुदाणा भिजत घातला आणि संध्याकाळी नऊ वाजता परत एकदा या साबुदाण्यातलं मस्त असं पाणी चेंज केलेलं आहे. दुसरं पाणी घालून दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजेपर्यंत हा साबुदाणा असाच मी ठेवला होता आणि आत्ता तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. त्यानंतर चार बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि त्यांना मस्त असं किसून घेतले साल काढून. आणि त्यानंतर हा जो बटाट्याचा किस आहे तो किस दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ असा चोळून धुवून घेतलाय, जेणेकरून बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो, तुम्ही बऱ्याच वेळा बटाटा किसल्यानंतर कापल्यानंतर बघितलं असेल की तो काळपट पडतो, तर तो सगळा स्टार्च निघून जाईपर्यंत हा आपल्याला बटाट्याचा किस मस्त असा धुवायचा आहे. हा बटाट्याचा किस दोन तीन पाण्यातून धुवून काढल्यानंतर परत पंधरा मिनटं आपल्याला असाच दुसऱ्या स्वच्छ पिण्याच्या पाण्यामध्ये बुडेल इतकं पाणी ठेवून ठेवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या गॅसवरती आपल्याला चार तांबे अडीचशे ग्रॅम साबुदाण्यासाठी चार तांबे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी मस्त असं गरम झालं की त्यातलं आपल्याला दोन तांबे पाणी जे आहे ते साईडला काढून ठेवायचे, जेणेकरून हे जर आपल्याला पापड करण्याचं पीठ आहे जर खूप पाणी झालं आणि पातळ झालं तर त्या पापड्या आपल्याला व्यवस्थितरित्या घालता येणार नाहीत. आज आपण बनवतोय ते आहेत बटाटा आणि साबुदाण्याचे पळी पापड. तर आत्ता मी चार तांब्यामधलं दोन पा तांबे पाणी जे आहे गरम साईडला काढून ठेवले, जेणेकरून जर मला कमी पाणी वाटलं तर नंतर तेच गरम पाणी मी याच्यासाठी वापरू शकते. आणि या अडीचशे ग्रॅम साबुदाण्यासाठी पोहे खाण्याचा पाऊण चमचा मीठ टाकून घेतलेला आहे गरम पाण्यामध्ये. आणि मीठ टाकून झाल्यानंतर लगेच हातोहात याच्यामध्ये मी मस्त असा आपला चोवीस तास भिजवलेला हा साबुदाणा घातलेला आहे. बरेच जण गरम पाण्यात सुद्धा हा साबुदाणा भिजत घालतात, पण मी चोवीस तास थंडच पाण्यात हा साबुदाणा भिजत घातला होता. आत्ता आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनटं हा साबुदाणा मीडियम गॅसवरती असाच ट्रान्सपरंट होईपर्यंत मिक्स करत राहायचे. जेव्हा हा साबुदाणा आपला मस्त असा ट्रान्सपरंट होतो, आता तुम्ही बघू शकताय की थोडाफार साबुदाणा आपला पांढरा दिसतोय आणि काही काही साबुदाणा आपला मस्त असा ट्रान्सपरंट झालेला आहे. जेव्हा हा साबुदाणा आपला ऐंशी टक्के आपल्याला ट्रान्सपरंट झालेला दिसतो त्यावेळेस आपल्याला हा जो बटाट्याचा आपण किस करून ठेवला आहे याच्यातलं सगळं पाणी आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे, थोडंही पाणी त्या किसमध्ये ठेवायचं नाही आणि तो किस आपल्याला या साबुदाण्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि आता मी याच्यामध्ये पोहे खाण्याचा अर्धा चमचा जिरं ॲड केलेला आहे आणि अगदी दोन चिमट इतकी लाल मिरचीची पूड याच्यामध्ये टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिक्सरला वाटून हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. जिरं आणि मिरची ॲड केल्यानंतर जो किसलेला बटाट्याचा किस होता तो सगळा याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि किस टाकल्यानंतर मोजून चार मिनटं हे आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला आपल्याला चेक करायचं आहे की आपलं जे हे साबुदाणा आणि बटाट्याच्या पळी पापडचं जे बॅटर आहे किंवा हे पीठ आहे ते आपल्याला पळीनं व्यवस्थित ओतता येतं आहे का हे चेक करायचं आहे किंवा जास्त घट्ट झालं आहे का हेही चेक करायचं आहे. इथं मला आता हे जे थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून सुरुवातीलाच जे पाणी मी साईडला काढून ठेवलं होतं त्यातलं अगदी एकच ग्लास मी पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहे. एकदम जास्त पाणी ओतलं तर आपण परत काहीच करू शकत नाही, त्यामुळं पाणी हे थोडं थोडं लागेल असंच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडं उपवासाला उपवासाच्या पापड्यामध्ये जिरे वापरत असाल तरच वापरा आणि जर तुमच्याकडं उपवासाला जिरे वापरत नसाल तर तुम्ही वापरू नका. तुम्हाला इथं आता व्हिडिओमध्ये थोडंसं हे आपल्या पापड्यांचं पीठ जे आहे ते थोडंसं पिवळसर रंगाचं दिसत आहे, तर त्याचं कारण हेच की जिरे आहे. परंतु सुरुवातीला व्हिडिओच्या तुम्ही बघितलं असेल या पापड्या आपल्या तळल्यानंतर किती मस्त आणि पांढऱ्या शुभ्र अशा झालेल्या आहेत बटाट्यामुळं आणि महत्त्वाचं म्हणजे लाल चटणी आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिरं, याच्यामुळं याला थोडासा पिवळासा रंग रंग येतो. तर पापड्या घालताना तुम्ही याचं टेन्शन घेऊ नका, पापड्या थोड्याशा पिवळसर रंगाच्या दिसल्या तरी काहीच हरकत नाही. ज्यावेळेस आपण ह्या पापड्या तळतो त्यावेळेस यांना मस्त असा पांढरा शुभ्र रंग येतो. आणि आत्ता बघा पळीतून मी तुम्हाला हे पीठ आहे ते ओतून दाखवते. याच पद्धतीनं आपल्याला हे पीठ जे आहे बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्याचं करून घ्यायचं आहे. आणि बटाटा ॲड केल्यानंतर जवळजवळ चार मिनटं आता हे पीठ जे आहे ते मी शिजवून घेतलेलं आहे. साधारणतः संपूर्ण वीस मिनटं हे जे पीठ आहे ते मी शिजवून घेतलेलं आहे. वीस मिनिटापर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आणि पापड्या घालत असताना मध्यभागी एकदम पातळ करायच्या नाहीत, नाहीतर आपल्या पापड्या ज्या आहेत मध्यभागी चिरल्या जातात किंवा तुकडे पडतात. आणि दुसरी गोष्ट, पीठ शिजवताना पण छानरित्या वीस मिनटं आपल्याला बरोबर शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटं जास्त शिजवलं तरीही चालेल, परंतु पीठ जर आपलं हे बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्यांचं कच्चं राहिलं तरीसुद्धा आपल्या या पापड्यांचे तुकडे पडू शकतात किंवा मधून याला चिरण्या जाऊ शकतात. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे या पापड्या बनवत असताना मीठ अगदी व्यवस्थित टा मापाने टाकायचं, कारण या पापड्या वाळल्यानंतर परत आपलं पीठ किंवा पापड्या आहेत त्या आपल्याला खारट लागू शकतात. त्यामुळं ज्यावेळेस हे पीठ शिजल्यानंतर तुम्ही थोडंसं मीठ चेक कराल आणि तुम्हाला नॉर्मल मीठ जर कमी वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये परत मीठ ॲड करू नका.
नाहीतर या पापड्या तळल्यानंतर तुम्हाला खारट लागू शकतात. इथं आता मस्त अशा या सगळ्या एकसारख्या पापड्या मी घालून घेतलेल्या आहेत आणि दोन दिवसासाठी मस्त अशा कडकडीत उन्हामध्ये ह्या वाळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे वर्षभर या पापड्यांना काहीसुद्धा होत नाही.
आणि या बटाट्या आणि साबुदाण्याच्या पापड्याची व्हिडिओ तुम्हाला मी परफेक्ट प्रमाणासहित माझ्या पद्धतीनं दाखवले, अगदी सोप्या पद्धतीनं आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी आणि ती बघा रेसिपी. रेसिपी आवडली तर लाईक करा.
मस्त अशा सगळ्या या बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या तर घालून घेतल्या, परंतु तुम्हाला आजची ही माझ्या साध्या पद्धतीनं परफेक्ट प्रमाणासहित आणि अगदी मी ज्या ट्रिक वापरते त्या पद्धतीनं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली आहे. रेसिपी आवडली असेल तर आत्ता लगेच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हा व्हिडिओ तुमच्या छोट्या मोठ्या बहिणीसोबत तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.